तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Gadchiroli जिल्ह्यातील आरमोरी महामार्गावर मॉर्निंग वॉकला गेलेल्या ४ जणांचा ट्रकच्या धडकेत जागेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सकाळच्या प्रहरी मॉर्निंग वॉकला गेलेल्या ६ मुलांना एका अज्ञात ट्रकने धडक दिली. या अपघातात ४ मुलांचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. यापैकी दोघांचा घटनास्थळीच तर इतर गंभीर जखमी दोघांच्या रुग्णालयात दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. गडचिरोली शहरापासून 7 किलोमीटर अंतरावरील काटली गावाजवळ पहाटे फिरायला गेलेल्या 6 शालेय मुलांचा अज्ञात ट्रकने त्यांना धडक दिली असून त्यातील तिघे गंभीर जखमी असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. टिंकू नामदेव भोयर वय 14 वर्ष, दूषण दुर्योधन मेश्राम वय 14 वर्ष, तन्मय बालाजी मानकर वय 16 वर्ष, तुषार राजेंद्र मारभते वय 14 वर्ष, सर्व राहणार काटली अशी मृतकांची नावे आहेत. धडक दिल्यानंतर अंधाराचा फायदा घेत ट्रक चालक पसार झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. MCN news मराठीकरिता मनोज चिचघरे, भंडारा, गोंदिया.